थंडीचे दिवस सुरू झालेत आणि बाजार किंवा भाजीची दुकानं आपण म्हणूयात, छान रंगाचे लाल लाल रंगाचे गाजर आहेत, हिरवी मटार आहेत, पालेभाज्या तर काही विचारूच नका, इतक्या ताज्या आणि छान आहेत. आणि त्याच्यामध्ये एका कॉर्नरला मक्याचे ढीग लागलेले आणि मका पाहिल्यावर कोणाला मोह आवरणार नाही. मक्याचे किती पदार्थ करू शकतो आपण, मक्याचं कटलेट, मक्याचं पॅटीस, मक्याचा किस, उकडलेले मका, भाजलेले मका, अरे बापरे विचारू नका. म्हटलं ना तर अशी लाईन लागेल मक्याच्या पदार्थांची. पण त्यातला अगदी पूर्वी कर करण्यात येणारा असा जो एक makyacha upma केला जायचा. मक्याची कणसं बाजारात आली की आई आवर्जून किंवा आजोबा आवर्जून मक्याची कणसं घेऊन यायचे आणि त्याचा आई मस्त उपमा करायची. तुम्ही खाल्लाय कधी उपमा मक्याचा? अतिशय वेगळ्या पद्धतीने हा उपमा केला जातो आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी घातली जाते की त्यामुळे त्या उपम्याची चवच बदलून जाते. नक्की तुम्ही करून बघा, पण त्याच्याकरता आधी आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे की नाही, त्याच्याशिवाय कळणार कसं तो कुठला पदार्थ आहे ते. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता उपमा करणार आहोत, त्याच्याकरता आपण बारीक रवा हा भाजून घ्यायचा आहे. आपण आता एक वाटीचा उपमा करणार आहोत. तुम्हाला दिसत असेल की याच्यामध्ये आपण थोडासा जास्त रवा घेतला. आता हा मी भाजून ठेवून देणार, म्हणजे एखाद्या वेळेला मला उपमा किंवा शिरा करायची वेळ आली तर मला पटकन ह्याचा वापर करता येईल. आपला रवा आपण भाजून घेतलाय, हं, फार लाल करायचा नाही आपल्याला, थोडासा भाजून झालेला आहे, कच्चेपणा मुख्य रव्याचा गेला. आता आपण हा रवा एका ताटात काढून घेऊयात. आता आपण फोडणी करणार आहोत, त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवते की आपण मका उकडून घेतलाय, हं, आणि उकडून त्याचे दाणे काढून घेतले. ते आता आपण आपलं जे चॉपर असतं की नाही त्याच्यातनं थोडेसे अर्धवट बारीक करून घेणार. आता याच्यात आपण पहिल्यांदा एक दीड चमचा तेल घालून घेऊयात, थोडीशी पाव चमचा मोहरी घालूयात, थोडेसे पाव चमचा जिरे घालूयात. makyacha upma हा अगदी पहिल्यापासून केला जायचा बरं का. मक्याचा किस आहे तो वेगळा आणि हा जो उपमा असतो हा अतिशय छान लागतो. आता आपले मोहरी तडतडली, जिरे पण थोडे लाल, त्याच्यात आपण कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे आणि अगदी एक अर्धा चमचा पाव चमचा आपण आलं किसून घालणार आहोत. ज्यावेळेला मका बाजारात येतो त्यावेळेला कोवळा मका आणून तो पहिल्यांदा किसून घ्यायचा बरं का, आणि तो किसलेला मका जो असेल तो नारळाच्या दुधामध्ये पूर्वी शिजवला जायचा आणि त्याचा हा उपमा केला जायचा. पण आता आपल्याला एवढा वेळ नाही आणि त्यापेक्षा ही सोपी पद्धत मला जास्त योग्य वाटते. आपण ह्याच्यात हा आपला मका जो आहे तो घालून घेऊया. थोडासा चॉपरमधनं फिरवला, पण आपल्याला फार बारीक काही करायचा नाही. मका थोडासा आपण परतून घेतलाय, त्याच्यात आपण आता एक वाटीभर रवा घालणार आहोत.
साधारण एक वाटी रवा असेल तर त्याला अर्धी वाटी आपण मक्याचे दाणे किंवा मक्याचा किस घ्यायचा. हे आपला भाजलेलाच रवा आहे, त्यामुळे आपल्याला हे फार काही परतावं लागणार नाहीये. आता मटारचा आपण उपमा करतो किंवा कांद्याचा करतो, फ्लॉवरचा करतो, वेगवेगळ्या प्रकारचे उपमा उपम्याचे प्रकार आपण करतो, हो की नाही. काही काही जर समजा उपीट करायचं असेल किंवा त्याच्यामध्ये आपण उडदाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घालून पण अतिशय सुंदर उपमा आपण करत असतो. परंतु ह्या उपम्याचं वैशिष्ट्य काय आहे हे कृती बघता बघता तुमच्या नक्की लक्षात येईल. आता आपला रवा परतून झालाय. साधारण एक वाटीला दोन वाटी आपण पाणी घालणार आहोत. थोडासा हळदीचा रंग म्हणजे हळद जरी घातली तरी सुद्धा चालू शकते, पण आज आपण पांढरा स्वच्छ मस्त असा आपला हा उपमा तयार करणार आहोत. अजून थोडंसं पाणी लागेल असं मला वाटतंय. काय असतं, किती मा-, प्रमाण आपण सांगितलं तरी शेवटी प्रत्येक रव्याची एक म्हणजे पाणी किती त्याला लागतं हे प्रमाण वेगळं असू शकतं, त्याप्रमाणे आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता याच्यात चवीपुरतं मीठ घालूयात आपण, एक चमचाभर साखर. आणि ह्याच्यातला मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे ह्याच्यात आपण एक चमचाभर नारळाचं दूध घालणार आहोत. आणखीनही थोडंसं घालूयात, कारण मला नारळाच्या स्वादा-, स्वादाचा हा उपमा अतिशय आवडतो, त्यामुळे एक दोन चमचे हे, हे डाव आहेत, असे दोन डाव आपण याच्यामध्ये नारळाचं दूध घातलं. असा धमाल लागतो की नाही हा उपमा, नक्की करून बघा. तुम्ही नारळाच्या दुधातला कधी उपमा केला नसेल नाही का, नक्की करून बघा. मक्याच्या दाण्याऐवजी समजा मटार घातला ना आपण तरी सुद्धा छान लागतो. पण खरं सांगू का, मका आणि नारळाच्या दुधाचा जो स्वाद जो येतो ना तो खूप छान असतो. आता याच्यात हिरवीगार ही अशी आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं घालूया. आपला makyacha upma तयार झाला आहे की नाही. नारळाच्या स्वादामुळे ह्या उपम्याला इतकी छान चव आली असेल. आता याच्यात आपण एक चमचाभर साजूक तूप घालूयात. त्यामुळे मक्याचा जो उपमा केलाय ना त्याला अतिशय छान स्वाद येणार आहे. नारळाचं दूध, मस्त उकडलेले मक्याचे दाणे आणि साजूक तूप, आल्याचा स्वाद, अतिशय छान असा आपला हा उपमा तयार झाला. त्याला एक झाकण ठेवून वाफ आणली की आपला उपमा तयार. झाकण ठेवून एक फक्त मिनिटभर आपण याला वाफ येऊ देऊयात आणि गॅस मात्र लहान ठेवायचा बरं का.
आहे की नाही? नारळाचं दूध त्याच्यामध्ये घातल्यामुळे त्या मक्याच्या उपम्याची चवच बदलून गेली आणि अतिशय सुंदर होतो. थंडीच्या दिवसात ब्रेकफास्टला असा हा गरम गरम उपमा, त्याच्यावर चमचाभर तूप बस, आणि हा एका हातामध्ये गरम गरम चहा. कशी वाटली तुम्हाला आयडियाची कल्पना? छान वाटली की नाही? नक्की करून बघा आणि अशाच सुंदर सुंदर recipe बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.